हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलेच असेल की आजचा देखील आपला व्हिडिओ आहे बरण्यांसाठीचा. या बरण्या आहेत ना, त्या तुपाच्या बरण्या आहेत. लास्ट टाईम आपला जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की आपण बरण्यांचा मेकओव्हर केला होता. या व्हिडिओमध्ये देखील आपण तसंच करणार आहोत. या तुपाच्या बरण्या आहेत ना, त्या माझ्याकडे एक सात आठ तरी आहेत. तर त्याला मी काय केलं, त्याचे झाकण काढून त्याला गोल्डन कलरचा स्प्रे पेंट करून घेतला. आता स्प्रे पेंट करण्यासाठी इथे खाली मी एक बॉक्स ठेवलेला आहे, जेणेकरून आपली फरशी खराब व्हायला नको. आणि पूर्ण झाकणांना पेंट करून घेतला. पेंट करून झाल्यानंतर थोडा वेळ ते उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलं. तसं तर पेंट लगेच ड्राय होतो, पण थोड्या वेळासाठी त्याला ठेवलं आणि मग नंतर त्या बरण्यांना झाकण लावून टाकलं. आता इथे मी ते झाकण लावते बघा. झाकण लावल्यानंतर आपल्या बरण्या शोकेशमध्ये, शोकेश म्हणजे आपल्या क्रॉकरी युनिटमध्ये ठेवल्यानंतर त्या अशा काहीशा दिसतात. आता त्याचा मी पूर्ण तुम्हाला डिटेल व्हिडिओ दाखवते. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि बरण्यांचा मेकओव्हर? लास्ट टाईमच्या बरण्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्या देखील इथे मी दाखवल्या आहेत, त्याही बघून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग भेटूया अजून एक अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends, bye.